लका तुला एका रात्रीत निवडून दिलं, आता तुझं पार्सल बीडला माघारी पाठवण्याची ताकद आमच्यात आहे, असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी राम सातपुते यांना ओपन चॅलेंज दिलं होतं. अशातच मोहिते पाटलांनी शब्द खरा करून दाखवला आहे. भाजपचे उमेदवार आणि फडणवीसांच्या मर्जीतील आमदार असलेल्या राम सातपुते यांचा माळशिरसमध्ये पराभव झालाय. महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तम जानकर यांनी राम सातपुते यांचा पराभव केला. मोहिते पाटलांचा पाठिंबा असल्याने उत्तम जानकर यांचा विजय निश्चित झाला असे मानले जात आहे. आता राम सातपुते यांचा पराभव फडणवीसांच्या देखील जिव्हारी लागला आहे. राम सातपुते यांच्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी देखील सभा घेतली होती. मात्र राम सातपुते यांना विजय मिळवता आला नाही. उत्तम जानकर यांना पंचवीसव्या फेरीअखेर एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मतं मिळाली असून तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांचं मताधिक्य आहे. येथून भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाल्याचं दिसून आलं. राम सातपुते यांनी मागील पाच वर्षात केलेल्या विकासकामाच्या जोरावर तगडी फाईट दिली, पण त्यांना विजय मिळवता आला नाही. माळशिरस मतदारसंघात पूर्वीपासूनच मोहिते पाटील घराण्याचा हातखंडा राहिला आहे. थेट शरद पवार यांना शिंगावर घेणाऱ्या मोहिते पाटील घराण्याचे पंचवीस वर्षांनंतर शरद पवारांना साथ दिली अन् लोकसभेत शरद पवार गटाच्या चिन्हावर दमदार विजय मिळवला होता. माढ्यात धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रचारात राम सातपुते यांना तंबी दिली होती. त्यानंतर राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात सर्व काही अलबेल नसल्याचं दिसून आलं होतं. दरम्यान राम सातपुते यांनी लोकसभेवेळी सोलापूरमधून देखील निवडणूक लढवली होती. मात्र राम सातपुते यांचा प्रणिती शिंदे यांनी पराभव केला होता. लोकसभेनंतर आता राम सातपुते यांना विधानसभेचं तिकीट मिळालं होतं, पण राम सातपुते यांना पराभवाचा पुन्हा सहा महिन्यात सामना करावा लागला आहे.